Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एखाद्या जातीला SC किंवा ST किंवा OBCमध्ये समाविष्ट करण्याची एक संविधानिक पद्धती आहे. ती आज संविधानिक पद्धत आपण बघणार आहोत. त्यामध्ये सध्या महाराष्ट्राचं राजकारण जे आहे तर सगळं आरक्षणाभोवती फिरत आहे. मराठ्यांना सरसकट OBCच्या लिस्टमध्ये टाका अशी मागणी घेऊन जरांगे पाटलांनी आंदोलन केले. महाराष्ट्र सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा GR काढून ज्या मराठ्यांच्या नोंदी कुणबी आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्याची प्रक्रियासुद्धा सुरू केली. बंजारा लमाण बांधवांनी STमध्ये समाविष्ट करण्यासाठी आंदोलन सुरू केले. धनगर समाज बांधवांनी आधीपासूनच मागणी करत आहेत की त्यांना ST आरक्षणामध्ये ते आहेत, पण ST आरक्षणाची अंमलबजावणी जी आहे तर ती होत नाही. परीट समाज असेल, धोबी या बांधवांची सुद्धा मागणी जी आहे की त्यांनासुद्धा SCमध्ये टाका, वडार बांधव ST किंवा SCमध्ये टाका अशी मागणी करत आहेत. त्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की एखाद्या जातीला SC किंवा ST किंवा OBCमध्ये टाकायचं असेल तर त्याची एक संविधानिक प्रक्रिया काय आहे हे आपण बघणार आहोत. की भारतामध्ये एखाद्या जातीला अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST किंवा इतर मागासवर्ग OBCमध्ये समाविष्ट करण्यासाठी एक संविधानिक प्रक्रिया आहे. ज्या पद्धतीनं ST आरक्षण अंमलबजावणीसाठी 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवरती जालना या ठिकाणी धनगर समाज बांधव दीपक बोराडे हे उपोषण करत आहेत. त्याहीमध्ये आपण जो मुद्दा आहे तर ST आरक्षणाची नेमकी प्रक्रिया काय ही आपण समजून घेतली पाहिजे की अनुसूचित जाती SCमध्ये समाविष्ट करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया भारतीय संविधानातील कलम 341 नुसार SCला आरक्षण मिळते. भारताचे राष्ट्रपती जे आहेत तर ते अधिसूचना काढतात, म्हणजेच एक नोटिफिकेशन जारी करतात आणि कोणत्या जातीला STमध्ये समाविष्ट करायचं हे ठरवतात. मात्र ही अधिसूचना राष्ट्रपती स्वतंत्रपणे करू शकत नाहीत. त्यासाठी भारत सरकारचा प्रस्ताव जो आहे तर तो संसदेत त्याची मंजुरी घेणं आवश्यक आहे. एकदा अधिसूचना प्रसिद्ध झाल्यावर त्या यादीत बदल करणे, त्या यादीमध्ये एखादं बदल करणे, सुधारणा करणे, हा सगळा बदल करण्याचा अधिकार जो आहे तर तो फक्त भारतीय संसदेलाच आहे. म्हणजेच जर SC यादीमध्ये जर जात एखादी जर समाविष्ट करायची असेल तर राज्य सरकार एक समिती बनते आणि समिती बनून ती समिती त्यावरती अभ्यास करते. नंतर शिफारसीचा प्रस्ताव जो आहे तर तो केंद्राकडे पाठवते आणि केंद्र सरकार गृह मंत्रालयाच्या समितीकडून तपासणी करते. SCच्या नॅशनल कमिशनचं मत मागवलं जातं आणि नंतर संसदेत हे विधेयक सादर होतं. संसद मंजुरीनंतर राष्ट्रपती अधिसूचना काढतात. ही जी प्रक्रिया आहे तर ही SC कॅटेगरीमध्ये एखाद्या जातीला समाविष्ट करण्यासाठी ही प्रक्रिया आहे. जवळजवळ अनुसूचित जमाती STमध्ये समाविष्ट करण्याची सुद्धा प्रक्रिया जी आहे तर सेम प्रक्रिया आहे. त्यामध्ये भारतीय संविधानातील कलम 342 नुसार STला आरक्षण मिळते. राष्ट्रपती अधिसूचनेद्वारे कोणत्या जातीला किंवा जमातीला STमध्ये समाविष्ट होतील हे घोषित करतात. आता त्याच पद्धतीने आपण बघतो की धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो STमध्ये समाविष्ट करण्यासाठी ही प्रक्रिया इथं लागू होते की राज्य सरकार समिती बनवून जे अभ्यास करते, ज्या पद्धतीनं टीचचा अहवाल आला, टीचची समिती स्थापन करण्यात आली, त्यामध्ये मधुसूदन शिंदे समिती स्थापन केली होती, त्यावरती अभ्यास झालेला आहे आणि त्यानंतर शिफारशीचा प्रस्ताव खऱ्या अर्थानं की केंद्राकडे पाठवण्याचं हे राज्य सरकारचं काम आहे आणि केंद्र सरकार गृह मंत्रालयाच्या समितीकडून त्याची तपासणी करते. त्याचबरोबर STचं जे नॅशनल कमिशन आहे तर नॅशनल कमिशन याचं मत जे आहे तर ते मागवलं जातं. नंतर संसदेमध्ये हे विधेयक सादर होते आणि संसद मंजुरीनंतर राष्ट्रपती पुन्हा एक अधिसूचना जारी करतात, अधिसूचना करतात आणि संबंधित जातीला STच्या लिस्टमध्ये टाकले जाते. म्हणजे SC आणि STची प्रक्रिया ही जवळजवळ समान आहे. त्यामध्ये तिसरा जो मुद्दा आहे की OBCच्या संदर्भामधला, तर OBCमध्ये जात समाविष्ट करण्याची जी प्रक्रिया आहे तर संविधानातील कलम 15(4) म्हणजे 15(4) आणि 16(4) आणि 340नुसार OBCला आरक्षण मिळते. OBC संदर्भामध्ये दोन दोन वेगवेगळे अधिकार देण्यात आलेले आहेत. एक राज्य सरकारला अधिकार आहे आणि एक केंद्र सरकारचा अधिकार आहे. यामध्ये राज्य सरकारचा जो अधिकार आहे तर तो राज्य सरकार आपल्या राज्यातील शैक्षणिक नोकरीतील मागासवर्गीयाचे सर्वेक्षण करून त्यांना राज्य OBC यादीत समाविष्ट करू शकते आणि ही यादी राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित विभागाकडे प्रकाशित केली जाते आणि या यादीचा परिणाम फक्त त्या राज्यापुरताच मर्यादित असतो. यामध्ये आता केंद्र सरकारचा नेमका अधिकार काय असतो की केंद्र सरकार राष्ट्रीय स्तरावर एक OBCची यादी ठेवते, म्हणजे त्याला आपण नॅशनल OBC list म्हणतो. एखादी जात राज्य OBC यादीत असली तरी केंद्र OBC यादीत नसल्यास तिला केंद्र सरकारच्या नोकऱ्या व शैक्षणिक संस्थांमध्ये OBC आरक्षण मिळत नाही. केंद्राच्या यादीत समाविष्ट होण्यासाठी राज्य सरकार प्रस्ताव परत केंद्राला पाठवतं. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग नेमला जातो, त्याला आपण NCBC म्हणतो. ही NCBC त्यावर तपासणी करते आणि नंतर हे केंद्र सरकार परत त्यावरती अधिसूचना काढते. या पद्धतीने आपण बघितलं की जाट समाजने 2014मध्ये OBC आरक्षणासाठी मोठं आंदोलन केले. हरियाणा सरकारने जाटांना राज्य OBC यादीत समाविष्ट केले, परंतु केंद्र सरकारने NCBकडून तसं तपासणी करूनच त्यांना राष्ट्रीय OBC यादीत समाविष्ट केलेले आहे. या उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं की राज्य सरकार फक्त राज्य OBC आरक्षण देऊ शकते, पण राष्ट्रीय स्तरावर OBC दर्जा देण्याचा अधिकार हा सुद्धा जो तर केंद्राकडेच आहे. आपण बघितलं की SC आणि STच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयानं जे Indira Sawhney versus Union of India 1992 या ऐतिहासिक खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की जर जाती संवर्गीकरण जर करण्याचा जर अधिकार जर असेल तर तो आरक्षणाचा निर्णय हा फक्त संविधानाने दिलेल्या चौकटीतच शक्य आहे. तसेच SC आणि STमध्ये बदल करण्याचा अधिकार केवळ संसदेलाच आहे, असेही न्यायालयाने त्या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण 1976च्या आदेशात Schedule Caste and Schedule Tribes ऑर्डर्समध्ये ॲक्टमध्ये 1964मध्ये अनेक जाती व जमातीच्या यादीत सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. अर्थात त्यामध्ये SC आणि ST लिस्टमध्ये हा जो बदल आहे तर तो करण्यात आलेला आहे.